भंडारा जिल्हा दूध उत्पादक संघातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप महायुतीतील विजयी झालेल्या सहा उमेदवारांनी गोंदिया येथे राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांची भेट घेतली. यावेळी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. राज्यसभा खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या गोंदिया येथील जनसंपर्क कार्यालयात भंडारा जिल्हा दूध उत्पादक संघ निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप महायुतीच्या विविध तालुक्यांमधून निवडून आलेल्या सहा उमेदवारांनी राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांची दिनांक 29 जून रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान भेट घेऊन आनंदोत्सव साजरा केला. विजयी उमेदवार मनोहर बापूराव लंजे, साकोली तालुका, विलास रामकृष्ण शेंडे, लाखांदूर तालुका, विलास रामकृष्ण काटेखाये, पवनी तालुका, हितेश नामदेव सेलोकर, भंडारा तालुका, अस्मिता नीरज शहारे, महिला प्रतिनिधी आणि अनिता सुभाष तितिरमारे, महिला प्रतिनिधी यांची भेट घेऊन प्रफुल्ल पटेल यांनी अभिनंदन केले. यावेळी आमदार डॉक्टर परिणय फुके, माजी आमदार राजेंद्र जैन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष नाना पंचबुद्धे, सुनील फुंडे, धनंजय दलाल, अविनाश ब्राह्मणकर यांच्यासह भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.